दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरिता संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने पुकारलेल्या देशव्यापी रास्ता रोको आंदोलनात नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. नांदगाव खंडेश्वर व शिवनी रसुलापूर येथे amravati यवतमाळ राज्यमार्ग शेतकऱ्यांनी 3 तास रोखून धरला. केंद्र सरकारने पारित केलेले 3 कृषी कायदे पूर्णपणे शेती व शेतकरी विरोधी असून ते त्वरित मागे घेण्यात यावे व स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करून संपूर्ण देशात हमी भावाचा कायदा लागू करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. या आंदोलनात भारतीय कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह शेतकरी सहभागी झाले होते. या आंदोलनात सुनील मेटकर, नारायण भगवे, संतोष सुरजुसे, हरिदास राजगिरे, हरिदास देशमुख, अविनाश कनसे, श्रीकृष्ण वैद्य यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आज संपूर्ण देशामध्ये संयुक्त किसान मोर्चा अखिल भारतीय किसान संघर्ष समन्वय समितीच्या वतीनं शेतकऱ्यांच्या दिल्ली येथील चालू असलेल्या आंदोलनाला संपूर्ण देशात पाठिंबा देण्याकरता आज हे आंदोलन आयोजित केलेलं आहे. नांदगाव खंडेश्वरमध्ये सर्व पक्षीय संयुक्त किसान मोर्चा व अखिल भारतीय किसान सभा यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य किसान सभा नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या वतीनं या आंदोलनामध्ये शेतकरी सहभागी होत आहे. या आंदोलनाचा मुख्य हेतू आहे की दिल्लीमध्ये जे आंदोलन सुरू आहे या आंदोलनावर सरकारची जी दडपशाही सुरू आहे, सरकारनं ज्या पद्धतीनं हे आंदोलन दडपण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे याचा आम्ही नांदगाव खंडेश्वर तालुक्यातले शेतकरी निषेध करतो.
उत्तम ब्राह्मणवाडे, umesh चव्हाणसह सागर सव्वालाखे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.